खोकला आल्यावर चिमुकल्यांना हे दोन कफ सिरप देताय तर थांबा, कारण स्वतः केंद्र सरकारनेच या बाबतीमध्ये एक ॲडवायझरी जाहीर केली आहे. या सगळ्याला सुरुवात झाली Madhya Pradesh आतून. तिथल्या 12 वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या 9 मुलांना ताप आला आणि स्थानिक डॉक्टरांनी त्यातल्या काहींना 2 कफ सिरप रेफर केले. ते होते coldrif syrup आणि Nextros DS syrup. त्यानंतर अचानकच या मुलांची तब्येत बिघडली, त्यांची किडनी निकामी झाली आणि एकामागून एक मुलांचा मृत्यू झाला. मग Madhya Pradesh, Rajasthan आणि Tamil Nadu सरकारने या 2 कफ सिरपवरती बंदी आणून चौकशी सुरू केली. चौकशीमध्ये समजलं कफ सिरपमध्ये डायथिलिन ग्लायकॉल आणि इथिलिन ग्लायकॉल या विषारी केमिकलची भेसळ होती, त्यामुळेच किडनीला नुकसान होऊ शकतं. यानंतर 3 ऑक्टोबरला केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं एक ॲडव्हायझरी जारी करत खोकला आणि सर्दीची औषधं 2 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना देऊ नये, तसंच 5 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना औषध देण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या असं आपल्या ॲडव्हायझरीमध्ये सांगितलंय.